नमस्कार, मी मिलिंद वाघमारे, Mind Light news आपल्या सर्वांचंच मनपूर्वक स्वागत. आता आपण पोहोचलेलो आहोत देगलूर येथील मार्केटमध्ये. तर माझ्या पाठीमागे जे चित्र पाहता, उद्या आहे बैलपोळा. हा अत्यंत महत्त्वाचा आणि शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून आनंदाचा हा सण आणि या सणाचं औचित्य आपण पाहताय की वेगवेगळ्या पद्धतीचे बैलाला सजवण्यासाठी जी साधने लागतात, त्या साधनाचं जो बाजार आहे अत्यंत चांगल्या पद्धतीनं सजलेलं आपल्याला पाहावयास मिळतं. पाहूयात आजचा हा स्पेशल रिपोर्ट.
बैलपोळा सणासाठी देगलूर बाजारपेठेत बैल सजावटीची साधनांची झगमग, शेतकऱ्यांचा उत्साह, पारंपरिक व्यापाराचा जुना वारसा कायम. बैलपोळा सणाच्या पार्श्वभूमीवर देगलूरची बाजारपेठ बैल सजवण्यासाठी लागणाऱ्या विविध पारंपरिक साधनाने दुकाने सजली होती. आपल्या लेकराप्रमाणे जपलेल्या बैलांसाठी बाशिंग, घुंगर, कंटे, दोरे, झूल, तोडे, पायघुंगरू, मोहरकी, शिंगाचे अलंकार आदी साधने मोठ्या उत्साहात शेतकऱ्यांनी खरेदी केली. देगलूर येथील मुख्य बाजारपेठेतही यंदा हा उत्साह ओसांडून वाहताना दिसला. विविध रंगबिरंगी दोरे, बाशिंग, झूल, कंटे यामुळे बाजारपेठ फुलली होती, तर कंटे आणि घुंगराच्या आवाजाने बाजारपेठ गजबजली होती. सर्वात जुने व्यापारी कासिम सेठ यांच्या कासिम जनरल स्टोअर येथे खरेदीसाठी शेतकऱ्यांनी अक्षरशः गर्दी केली. यावेळी सय्यद हाशिम सेठ म्हणाले की, मागील 70 वर्षापासून आम्ही शेतकरी बांधवांना बैल सजावटीसाठी लागणारी साधने उपलब्ध करून देत आहोत. त्यांच्या सेवेसाठी आम्ही नेहमी तत्पर आहोत. शेतकऱ्यांचा विश्वास हाच आमच्यासाठी मोलाचा ठेवा आहे. आजही शेतकरी पूर्वीप्रमाणेच उत्साहाने या खरेदीसाठी येतात आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून समाधान मिळतं, असं ते म्हणाले. दरम्यान खरेदीसाठी आलेल्या ग्रामीण भागातील एका शेतकऱ्याने सांगितलं की, बैलपोळा हा आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा सण आहे. शेतात वर्षभर कष्ट करणाऱ्या बैलाचा मान करण्याची ही परंपरा आहे. त्यामुळे सजावटीची साधने खरेदी करताना आम्हालाही एक वेगळीच ऊर्जा मिळते. पूर्वी आंबाड्यापासून सजावटीची साधने बनवायचो, आता मात्र बाजारातून ती खरेदी करावी लागतात. आर्थिक खर्च वाढला तरी परंपरेचं मोल कमी झालेलं नाही, असं ते म्हणत होते. सध्या शेतीच्या मशागतीसाठी लागणारं ट्रॅक्टर, पेरणी यंत्र, मळणी यंत्र आदी साधनांचा वापर होत असला तरी बैलांचं महत्त्व अजूनही कायम आहे. बैलपोळा या सणाला परंपरेचं स्वरूप आहे.
त्यामुळे हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. बाजारपेठेत खरेदीची लगबग, पारंपरिक साधनाचे वैभव आणि शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरचे समाधान, बैलपोळ्याचा आनंद वेगळा असल्याचे चित्र पाहावयास मिळाले. स्पेशल रिपोर्ट मिलिंद वाघमारेसह Mind Light media.
माझं नाव सय्यद अहमद आहे, हाजी सेठ म्हणतात मला. माझ्या दुकानाचं नाव आहे कासिम जनरल स्टोर्स.
बरं, हा गेल्या अनेक वर्षापासून आपण वेगवेगळ्या पद्धतीचे साधनं विकत असता.
हो हो हो
आणि आजचा हा बैल पोळ्याचा सर्व उद्या उत्सव आहे.
सण आहे.
आणि आपण वेगवेगळे जे काही साधनं आहे, कोणकोणती आपल्या दुकानात साधने आहेत?
घुंगरू आहे त्याच्यामध्ये, सगळं सगळं शेतकरी बांधवांना जे लागते ते सगळं सामान आहे आमच्याजवळ. आमची दुकान आहे ते देगलूर तालुक्यात सर्वात जुनी दुकान आहे. 70 वर्षापासून आमची दुकान आहेत आणि शेतकरी बांधवाचा आमच्यावर खूप खूप प्रभा आहे, प्रेम आहे, भरोसा आहे, विश्वास आहे.
तुम्हाला मागील 70 वर्षापासूनचा म्हणजे पूर्वीचा अनुभव आणि आजचा अनुभव या दोन्हीमध्ये काय वाटतं? जेव्हा त्या काळामध्ये शेतकऱ्याची उत्सुकता कशी होती आणि आज कशी आहे, तुम्हाला काय वाटतं?
तर बैलजोडी थोडंसं कमी झाले, परंतु उत्सुकता तेवढीच आहे. घ्यायचे मनात म्हणजे त्यांचे शौक लई जास्त आहे. बैलाच्या पोळामध्ये तर वर्षात एकदा राहते यांच्या पोळा. शेतकरी बांधव खूप खूप त्याला सण चांगलं करतात बैलाचं पण.
उद्या बैलपोळा आहे, तर तुम्ही कोणते साधनं खरेदी केला बैलासाठी तुमच्या?
खरेदी घेऊन गोंडे, घुंगर, पाटीवर बांधायचे दोऱ्या,
घागरमुळे.
घागरमुळे.
अगोदर तुम्ही बैलपोळा साजरा करत होता आणि आता बैलपोळा साजरा करता, तर पहिल्याच्या आणि आताच्या मध्ये काही बदल वाटते तुम्हाला?
हा. नाही, बदल आहे की.
काय बदल वाटतो?
तेव्हा जे आंबड्याचं होतं, आंबड्याचं, आता रेडीमेड घेऊन.
रेडीमेड झाला आता.
उत्साह तुमचं पूर्वीपेक्षा आतामध्ये उत्साह काय बदल झाला का त्याच्यामध्ये?
बदल काही बी नाही. पहिले ते चांगलं होतं, आताच खराब आहे. आता पैसे द्यावा घालावं लागले, पैसे देऊन काय घ्यावं लागले. पहिले घरातलं होतं.
ती परंपरा संपली असं म्हणता येईल का?
हा हा.
बैलपोळा आहे आणि त्या निमित्तानं आपण अनेक साधनं या उत्सवाच्या निमित्तानं विकत आहात. आपल्याकडे कोणकोणते साधनं आहेत?
आपल्याकडे बैलासाठी जे काही लागते सामान, समजा कमरी असेल, मोरकी असेल किंवा पाठीवरचे दोरे, तोंडाला बांधायचे, पायातले घुंगरं, कपाळावर बांधायचे भाशिंग, जेही बैलाला गोंडे लागतात समजा ते सजावटीचं, ते सर्व सामान आपल्याकडे भेटतं.
कमीत कमी कोणत्या दरापासून ते जास्तीत जास्त काय रेट आहे?
आपल्याकडे शेतकऱ्याला ज्या हिशोबाला लागतात त्या हिशोबाप्रमाणे आपल्याकडे 50, 100, 150, ज्याला जितकी उत्सुकता आहे समजा त्याप्रमाणे आपल्याकडे सगळे वस्तू भेटून जातात.
आपण हा व्यवसाय कधीपासून करता आणि काय?
मी तर आता मला जेव्हापासून समजत तेव्हापासून तर मी करतोय, पण माझे वडील पण तर त्याच्या अगोदरपासून करतात समजा.
या व्यवसायातून तुम्हाला उत्पन्न चांगले मिळते का? हा म्हणजे किती दिवस चालवता हा व्यवसाय?
हा व्यवसाय जवळपास आम्ही पोळा सुरू होण्याच्या जवळपास 3 महिने अगोदरपासून आपण तयारीला लागतो त्याच्या.
आपण म्हणजे देगलूरमध्ये आज विकत आहात, असं अनेक ठिकाणी आपण विकलेलं आहे का?
हो, बऱ्याच ठिकाणी जिथे जिथे बाजार राहतो समजा त्या त्या ठिकाणी आपण जाऊन विक्री करतो.